राज्यात पुन्हा निवडणुका राज्यात येत्या तीन ते चार महिन्याच्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतील याची तयारी देखील करायची आहे जसा महायुतीनं विजय विधानसभेत मिळवला तसाच विजय स्वराज्य संस्थाच्या निवडणुकात मिळवायचा आहे त्यासाठी तयारीला लागावं असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर सभेतून आवाहन केलंय आज साई नगरी शिर्डीत भाजपच्या अधिवेशनामध्ये फडणवीस बोलत होते चुकीचा नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला जात आहे पण समाजातील घटकांसाठी सुरू केलेल्या घटना शेवटपर्यंत सुरू राहणार आहे संघटनेला सरकार सोबत समर्थन करावं लागेल मी हात जोडून की करतो आपली संस्कृती इतरांपेक्षा वेगळी आहे मंत्रालयात समाजातील घेऊन या विनाकरण येऊ नका असं फडणवीस म्हणाले महाराष्ट्र एक संघ राहिला पाहिजे एक हेतो सेफ हे असा मंत्र मोदीजींनी दिलाय सगळ्या समाजाला घेऊन आपल्याला पुढं जायचंय आपल्याला महाराष्ट्रात परिवर्तन करायचं असल्याचं फडणवीस म्हणाले